अ, हे होईल का, म्हणजे शक्य होईल?
अ, मी तर म्हणतो आगामी काळात नाही, ही प- खूप आधीपासूनच भीमशक्ती आणि शिवशक्ती एकत्रित आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या सुरुवातीचे जे पत्र आहे ते जय शिवराय जय भवानी या नावाने सुरुवात करायचे आणि आत्ता जरांगेंच्या माध्यमातून आणि त्यांना जो पाठिंबा आम्ही दिलेला आहे त्या माध्यमातून पुन्हा हा महाराष्ट्र उभा राहतोय. भीमशक्ती आणि शिवशक्ती खूप आधीपासूनच एकत्रित होती, ती याही निवडणुकीमध्ये तुम्हाला मतांच्या माध्यमातून एकत्रित दिसेल.
किती जागा एकत्र लढताय तुम्ही बघू शकता?
अ, आतापर्यंत आम्ही सगळ्या अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या जागा आणि काही ओपन सीट्स अशा साठ सीट्स त्याच्यावर आमच्या अ, तयारी आहे. अशा पद्धतीने आम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेला सामोरं जाणार आहोत.
अ, सर, रामदास आठवलेंनी काल असं म्हटलं की प्रकाश आंबेडकरांनी आमच्यासोबत यावं, आंबेडकरी ऐक्य निर्माण करावं सगळ्यांनी मिळून, आणि प्रकाश आंबेडकरांकडून अजून प्रतिक्रिया आली नाही. नेमकं तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
अ, कसं आहे, प्र- रामदासजी आठवलेंकडे आज राज्यसभाचं मेंबर म्हणून त्यांच्याकडे एक पोझिशन आहे, पण त्यांना स्वतःचा सचिव नेमण्याचीही पॉवर त्यांच्याकडे नाही आहे, ऑथॉरिटी नाही आहे. आणि आमचा जो लढा आहे तो पॉवरसाठी आहे. आम्हाला केवळ अ, अनुसूचित जातीच्या सीट्सवरनं तिथे ठोकळे बसवायचे नाही आहेत आणि आम्ही आमचं अ, लढा हा ठोकळ्यांसाठी नाही आहे, एजंटसाठी नाही आहे. आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की आठवलेंकडे ती ऑथॉरिटी नाही आहे, ते बोलण्याची ती ऑथॉरिटी नाही आहे, त्यांच्याकडे तो पॉवर नाही आहे, त्यांच्याकडे केवळ पोझिशन आहे आणि आमचा लढा पॉवरसाठी आहे. त्यामुळे त्यांचं ज्या अ, वक्तव्य आहे त्यांना आंबेडकरी समाज, not only Prakash Ambedkar, पूर्ण आंबेडकरी समाज सिरियसली घेत नाही.
सर, राज्यात आरक्षणाच्या संदर्भात धनगर आरक्षण असेल, मराठा आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल, या संदर्भात आज सध्या जी लढाई चालू आहे, जे सगळं वातावरण निर्माण झालेलं आहे, एकंदरीत कसं बघता याच्याकडे तुम्ही?
अ, खरं तर आम्हाला लाज वाटते या देशाची आज ज्या पद्धतीने अधोगती झालेली आहे. पंच्याहत्तर वर्ष आम्ही अ, या देशाचे प्रधानमंत्री अमृत महोत्सव या देशाच्या स्वातंत्र्याचा साजरा करत असताना अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, ओबीसीज यांच्या ज्या लिस्ट आहेत त्या फुगत चाललेल्या आहेत. याचा अर्थ काय की आज त्या लिस्ट रिकाम्या झाल्या पाहिजे होत्या. सत्तर वर्षाच्या, पंच्याहत्तर वर्षाच्या संविधानाच्या अंमलबजावणीनंतर त्या जातींची प्रगती होऊन त्या जाती एक एक त्या लिस्टमधनं बाहेर पडायला पाहिजे होत्या. आता ज्या जाती त्या लिस्टमध्ये नव्हत्या त्याही त्या जातींच्या लिस्टमध्ये येण्याची मागणी करतायत. ही खूप मोठी चपराक या देशाच्या राष्ट्रपतीला, या देशाच्या प्रधानमंत्र्याला आणि प्रत्येक राज्याच्या मुख्यमंत्र्याला आहे की त्यांनी हा देश किती खालच्या पातळीला आणून ठेवलेला आहे. आम्हाला असा देश निर्माण करायचा आहे जिथे अनुसूचित जातीची ही यादी रिकामी झालेली दिसली पाहिजे. आज अनेक जाती त्यांच्या प्रगती होऊन त्यांनी याच्यातनं बाहेर पडलं पाहिजे, असा देश आम्हाला तयार करायचा आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा जो रिपब्लिक भारत आहे तो तयार करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं रयतेचं राज्य आम्हाला या देशामध्ये निर्माण करायचं आहे.
जर सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिला अनुसूचित जाती आणि जमाती संदर्भात, नॉन क्रिमिनल संदर्भात, त्याच्याकडे कसं?
अ, हा असंविधानिक निर्णय आहे. म्हणजे एका सुप्रीम कोर्टाच्या कडनं ही अपेक्षा करणं अ, अत्यंत चुकीचं आहे, कारण जे रिझर्वेशन आहे ते सोशल जस्टिससाठी आहे, वेलफेअरसाठी आहे. आणि त्याच्यामध्ये क्रिमिनल लावणं म्हणजे संविधानानं जो आरक्षण दिलेला आहे तो तुमच्या सामाजिक परिस्थितीसाठी आहे, आर्थिक परिस्थितीसाठी नाही. आणि म्हणून त्यांनी याच्यामध्ये क्रिमिनल लावणं हे असंविधानिक आहे. त्यासाठी आम्ही स्वतः सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे.
अकोल्याच्या राजकारणात एक आंबेडकर नाव आहे, आता दुसरं नाव आम्हाला पाहायला मिळेल का अकोल्यात?
नाही, मी केवळ अकोल्याच्या राजकारणापुरतं आलेलो नाही, मी केवळ महाराष्ट्राच्या राजकारणापुरतं आलेलो नाही. आजही आज घडीला आम्ही अजूनही आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची अजूनही घोषणा केली नाही तोपर्यंत माझ्या सगळ्या राज्यांमध्ये आमच्या कमिटीज तयार झाल्या. दिल्ली असेल, हरियाणा असेल, मध्य प्रदेश असेल. यानंतर आम्ही युपीच्या इलेक्शनवर कॉन्सन्ट्रेट करतो, मध्य प्रदेशच्या इलेक्शनवर कॉन्सन्ट्रेट करतो. आंबेडकर हे नाव हे विश्वव्यापी नाव आहे, ते केवळ एका जिल्ह्यापुरतं मर्यादित ठेवणं हे आमच्या घराण्यामधल्या काही लोकांच्या चुका असतील, पण त्या चुका आम्ही रिपीट करणार नाही आहोत. हे नाव केवळ अकोल्यापुरतं नाही, हे संपूर्ण जगामध्ये गेलेलं नाव आहे. आणि म्हणून त्या पद्धतीने बाबासाहेबांचा आरपीआय हा संपूर्ण भारतामध्ये विपक्षाची भूमिका घेणारा पक्ष म्हणून उदयास येईल.
सर, तुमचं नाव मूर्तिजापूरसाठी इच्छुक असल्याचं समोर आलं होतं, काय?
इकडचे आमचे जे कार्यकर्ते आहेत, डॉक्टर अरुण चक्रनारायणजी आहेत, आमचे संपूर्ण कार्यकर्ते आहेत, त्यांची ही प्रामाणिक इच्छा आहे की मूर्तिजापूरमध्ये मागच्या टर्मला एक बाराशे मतांपासून ही सीट वंचित राहिली होती सत्तेमध्ये जाण्यापासून, आणि म्हणून कुठेतरी त्या ज्या उमेदवाराला उमेदवाराने एवढा रिझल्ट दिला होता त्याच उमेदवाराला बाहेर काढलेला आहे. आणि म्हणून तुम्ही या ठिकाणी यावं, आम्ही तुमच्यासाठी प्रयत्न करतो आणि त्या पद्धतीने विधानसभेला आम्ही तुम्हाला इथून पाठवतो, या कार्यकर्त्यांची इच्छा आहे. परंतु महाराष्ट्रातनं उभं राहावं की न राहावं हे अजून आमचं ठरायचं आहे, आणि कोणत्या राहिलं तर कोणत्या सीट्सवर उभं राहावं, कारण जसं तुम्ही सुरुवात केली भीमशक्ती आणि शिवशक्ती, त्यामुळे आम्ही संपूर्ण निर्णय हा एक लादणार नाही आहोत. तर जरांगे असतील, मी असेल, आम्ही दोघंही सामूहिकरित्या हा निर्णय घेऊ की राजकारणामध्ये कशा पद्धतीने उतरायचं, त्या पद्धतीने आम्ही तो डिसाईड करू.
जसं प्रकाश आंबेडकरांवर आरोप झाला की प्रकाश आंबेडकरांमुळे लोकसभेत मताचं विभाजन होते कोणत्याही निवडणुकीमध्ये, तसं विभाजन पुढे कसं टाळू शकाल, काय नेमके आव्हान आहे?
आम्ही जितकेही सेक्युलरवादी पक्ष आहेत आम्ही त्यांना डॅमेज करणार नाही आहोत, त्यांची मतं खाणार नाही आहोत. पण ज्यांना संविधान नको आहे, ज्यांना आरक्षण नको आहे आणि जे उघड उघड म्हणतात की आम्हाला संविधान बदलण्यासाठी संसदेत पाठवा, अशा पक्षांच्या विरोधात आम्ही राहणार आहोत. जिथे मतांचं विभाजन होऊन भाजपला जर फायदा होत असेल तर अशा ठिकाणी आम्ही उमेदवार देणार नाही, आणि जिथे संविधानवादी सेक्युलर पक्षांना कुठेही तोटा होत असेल तर त्या ठिकाणी आम्ही जाणार नाही.
सर, ते जरांगे साहेबांची तब्येत खालावलेली आहे, आज संभाजीराजे सुद्धा तिथे भेट देणार असल्याची शक्यता आहे.
हां,
काय नेमकं त्यांचं आता मागणी पूर्ण होईल की नाही, काय नेमकं?
बघा, मी जरांगेंना सांगितलेलं आहे येताना, या काल मी सकाळी साडेपाच वाजताही भेटून आलो, परवाही मी भेटून आलो आणि रोज त्यांच्या तब्येतीची अपडेट घेतोय. माझी आणि संपूर्ण महाराष्ट्राची त्यांना एक रिक्वेस्ट आहे. आम्ही त्यांना सांगितलं हे आंदोलन करून ही जी गेंड्याची कातडी असलेली जी सत्ताधारी आहेत यांना कसलाही फरक पडणार नाही. आमचा एक जरांगे मरो किंवा शंभर जरांगे मरो, यांना कसलंही पाझर यांना फुटणार नाही. आणि म्हणून अशा पद्धतीने स्वतःच्या जीवाचं बरं वाईट करण्यापेक्षा आज जरांगेंनी आणि आम्ही असं वातावरण तयार केलेलं आहे की आज एक शंभर लोक विधानसभेमध्ये आम्ही पाठवू शकतो. आणि जोपर्यंत मराठा आरक्षणाचा मुद्दा हा विधानसभेमध्ये गाजत नाही, एकही दिवस या विधानसभेचं सत्र चालू द्यायचं नाही, असं मी जरांगेंना सांगितलेलं आहे.